पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी यात्रा कालावधीत पंढरपूर नगरपालिकेकडून शहराच्या प्रमुख रस्त्यावरील खड्डे बुजवल्याचं दिसून आलं. परंतु प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी नगरपालिकेकडून खड्डे बुजवण्याचं करण्यात आलेले काम किती तकलादू आहे हे आज याच शहरातील प्रमुख रस्त्यावर फेरफटका मारला असता दिसून येतं. एखाद दिवशी थोडा वेळ जरी पाऊस झाला तरी पुढील दोन तीन दिवस शहरातील अनेक रस्त्यांच्या ठिकाणी पाणी साठून राहिल्यानं नागरिकांना चिखलातून वाट काढावी लागत असल्याचंच दिसून येतं. आता ज्या नगरपालिकेची इमारतच गळत असल्याचं चित्र दिसून येतं त्या नगरपालिका प्रशासनाकडून इथल्या सामान्य जनतेनं काय अपेक्षा कराव्यात असा सवाल उपस्थित होऊ लागलाय. सत्तावीस वर्षापूर्वी नदीकाठच्या जुन्या इमारतीमधून नगरपालिकेचे मुख्यालय भादुले चौकातील मिरची बाजार येथे आणण्यात आलं. भव्य इमारतीत स्थलांतरित झालं. मात्र पुढील दोन वर्षातच दोन चार वर्षातच या इमारतीच्या बांधकामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाऊ लागलं होतं. आता माजी नगरसेवक विक्रम शिरसट यांनी नगरपालिका इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर पावसामुळे लागलेल्या गळतीकडे लक्ष वेधलंय. या ठिकाणी नगरपालिकेचे विविध लेखा अभिलेख आहेत, त्याची हानी होऊ शकते, याकडे लक्ष वेधत ही गळती त्वरित थांबवण्यासाठी उपाययोजना करा अशी मागणी केली आहे. लवकरच नगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत. भावी नगरसेवक आणि भावी नगराध्यक्ष यांना या गळक्या इमारतीत लोकप्रतिनिधी म्हणून प्रवेश करावा लागणार की नगरपालिका प्रशासन तातडीने उपाययोजना हाती घेणार हेच आता पाहावं लागणार आहे.
पंढरपूर शहरामध्ये एकीकडे शंभर शंभर दीडशे वर्षापूर्वीचे वाडे, घरं तसेच जुन्या वास्तू चांगल्या पद्धतीने असताना दोन हजार एक साली नगर पंढरपूर नगरपालिकेची या ठिकाणी या ठिकाणी इमारत उभी झालेली असताना आपण बघत आहात की वीस ते पंचवीस वर्षामध्येच या पंढरपूर नगरपालिकेची कशा पद्धतीने अवस्था झालेली आहे. पंढरपूर नगरपालिकेचा आरोग्य विभाग असेल, भंडार विभाग असेल, तसेच हिरकणी कक्ष असेल, या ठिकाणी पंढर पंढरपूर शहरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात ये जा होत असते. या ठिकाणी या पाण्यातून मार्ग काढून त्या लोकांना त्या ऑफिसमध्ये जावं लागत आहे. तसेच दुसरीकडे कर विभाग असेल किंवा पंढरपूर नगरपालिकेचं सभागृह असेल, या सभागृहात तर पावसाच्या पाण्यामुळे नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. त्या त्याच्यामुळे आम्ही या सभागृहामध्ये पाण्याच्या तळ्यात नदीमध्ये मासे सोडून प्रशासनाचा निषेध केलेला आहे. तरीच वरच्या तिसऱ्या विभागामध्ये पंढरपूर नगरपालिकेची महत्त्वाची कागदपत्रे आहेत, त्या त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात ही गळती लागलेली आहे. तरी हे काय महत्त्वाची कागदपत्र घाळ झाली, खराब झाली तर याला जबाबदार कोण असणार आहे असा माझा प्रश्न आहे. आणि येत्या काळामध्ये लवकरात लवकर या पंढरपूर नगरपालिकेने या वास्तूची चांगल्या पद्धतीने गळती थांबवून चांगल्या पद्धतीचे काम जर न करून घेतल्यास आम्हाला पंढरपूर नगरपालिकेच्या समोर तीव्र आंदोलन छेडावे लागेल.